Hey everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सगळेजण खुश असाल, आनंदी असाल आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर चला, आज मी तुमच्यासोबत काहीतरी स्पेशल शेअर करणार आहे. काय ते तुम्हाला पुढे सांगतेच. तर ना त्यासाठी मी इथे ही माझी स्पेशल रेसिपी आहे जी मी नेहमी बनवत असते आणि दरवेळी जेव्हा जेव्हा मी बनवते ना तेव्हा खूप सुंदरच बनत असते. म्हणजे आमचे हे ना अशी खोटी प्रशंसा करत नाहीत, म्हणजे असं तेच म्हणतात. जर जेवण आवडलं तर आवडलं म्हणतात आणि नाही आवडलं तर नाहीच आवडलं म्हणतात. तर चला, कोणती रेसिपी आहे तुम्हाला पुढे समजेलच. तर त्यासाठी ना इथे मी कांदा आणि टोमॅटो सगळ्यात प्रथम चिरून घेत आहे, त्याच्यासाठी मस्ट आहेत हे. आणि ना ही रेसिपी जी आहे ना ती मी माझ्या पद्धतीने बनवत असते आणि नेहमीच ती एकदम चांगली बनते, म्हणजे हॉटेललाही मागे टाकेल एवढी सुंदर बनते. त्याचबरोबर तुमच्यासोबत काही टिप्ससुद्धा शेअर करणार आहे, तर त्या कोणत्या आहेत त्या पुढे पाहूयातच आपण. जसं की ही कोथिंबीर, याच्यावरती मी टिप्सवरती काही वेगळा व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे, तोसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेनच. तर कोथिंबीर मला तुम्हाला सांगायचं होतं, अशा पद्धतीने डब्यामध्ये स्टोअर केली ना तुम्ही तिची मुळे काढून तर खूप दिवस टिकते, म्हणजे पूर्ण 15 दिवस हिरवीगार राहते. आणि सेकंड म्हणजे हे लसूण जे आहे ना, असं तुम्ही एखाद्या चाळणीच्या ह्याच्यात किंवा असं कुठल्याही भांड्यात जर ठेवले ना तर ते जे तुमचं कांदे बटाटे ठेवायचं जे हे असतं, त्याला काय म्हणतात ते मला आठवत नाही आहे, पण कांदे बटाटे ठेवायचं जे रॅक असतं ना त्याच्यातून ते खाली त्याचे फुलकटं सांडत नाहीत आणि व्यवस्थित राहतात, कचरा होत नाही महत्त्वाचं म्हणजे. तर तुम्ही अशा पद्धतीने जर ठेवाल ना तर जास्त कचरा होणार नाही, त्याची फुलकटं इकडे तिकडे उडणार नाहीत आणि तुमचं एक्स्ट्राचं काम वाढणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही काही गोष्टी करू शकता. आणि फुलकटं ना तुम्ही दरवेळी सोलाल तर याच्यातच टाकू शकता आणि नंतर एकदम थोडे जास्त झालेत असं वाटलं की ते भरायचे आणि आपल्या कचऱ्याची जी पिशवी असेल त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आहेत, जसं की आता तुम्ही पाहू शकता. ज्यामुळे काय होतं, लसूण सोलताना फार कचराही होत नाही आणि एक्स्ट्राचं काम आपल्याला वाढतही नाही. खूप सोपी आणि इझी ट्रिक आहे. कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही कशा पद्धतीने गोष्टी मॅनेज करता त्यासुद्धा माझ्यासोबत शेअर करत चला, म्हणजे तुमच्या गोष्टीसुद्धा माझ्या काहीतरी कामाला आल्या तर चांगली गोष्ट आहे, नाही का? आणि दुसरं म्हणजे किचन.
आपण असं कांदा वगैरे सगळं चिरलेलं असेल, काही असेल ना, तर लगेचच त्या गोष्टी उचलून कचऱ्यामध्ये टाकून द्यायच्या. म्हणजे किचन आहे असं क्लीन राहतो आणि आपलं जेवण बनेपर्यंत किचनवरती अजिबात काहीच घाण होत नाही आणि किचनसुद्धा मस्त क्लीन राहतो, सुंदर राहतो आणि काम करतानासुद्धा उत्सुकता वाटते आणि महत्त्वाचं म्हणजे फार कचरा होत नाही आणि झाल्यानंतर आपल्याला निवांत, मग फार एक्स्ट्राचं काम राहत नाही. तर चला इथे आपलं सगळं कांदा, टोमॅटो, लसूण, आलं, कोथिंबीर सगळं चिरून तयार आहे. तर चला आता आपण प्रोसेसला सुरुवात करूयात. तर इथे आपल्याला हे जे आहे ना त्याचा सगळा मसाला जो आपल्याला वाटण्यासाठी लागतो तो तयार करायचा आहे. तर इथे मी ना इथे तमालपत्र वगैरे शोधत आहे, कारण याच्यामध्ये ना खडे मसाले लागतात आपल्याला, म्हणजे तेलामध्ये आधी मसाल्यासोबत खडे मसालेसुद्धा फ्राय करण्यासाठी लागतात. तर अजून एक ट्रिक तुम्हाला मी सांगते. तर तुमच्याकडे ना एक्स्ट्राचं आपण आणलेलं सामान असतं, तर त्याच्यासाठी आपण प्रत्येक याच्यासाठी वेगवेगळे डबे नाही आणू शकत किंवा प्रॉपर असं प्रत्येक असं खूप घरात पसारा होतो. तर तुमच्याजवळ ना अशा पद्धतीचा एकच ड्रम असेल ना, तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवते. तर एक्स्ट्राचं जे काही तुमचं सामान असेल, म्हणजे तुम्ही जे स्टोअर करण्याचे तुमचे डबे असतील, अर्धा किलोचे असतील किंवा 1 किलोचे असतील, त्याच्यामध्ये तुमचं आणलेलं सामान भरून झाल्यानंतर एक्स्ट्राचं जे थोडंफार शिल्लक राहतं ना, त्या तुम्ही कुठल्याही गोष्टी तुमच्या खाण्याच्या असतील, मुलांसाठी तुम्ही मॅगी आणलेली असेल, चिवडा, खाण्याचं कुरकुरे, बिस्किट किंवा एक्स्ट्राचं तुमचं जेही काही सामान असेल ते तुम्ही अशा पद्धतीच्या ड्रममध्ये स्टोअर करू शकता. तुम्हाला पुढे दाखवतेच मी. त्यामुळे काय होतं, <clears throat> सामानाला ना जास्त जागा तुमची जात नाही, स्पेस वाचतो आणि महत्त्वाचं म्हणजे खूप सारे डबे आणि पसारा होत नाही. आणि एकाच डब्यामध्ये एक्स्ट्रा सगळं सामान स्टोअर केलं की ते जागच्या जागी आपल्याला सापडतंसुद्धा. तर आहे ना एकदम मजेदार गोष्ट. तर चला आता इथे कढईमध्ये ना मी काही खडे मसाले टाकत आहे, जसं की लवंग, दालचिनी, मिरी आणि आपलं हे तमालपत्र. तर हे सगळं आपल्याला तेलामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे काजूसुद्धा लागणार आहेत. तर तुम्हाला थोडासा अंदाज आलाच असेल मी काय बनवत आहे. तर इथे काजू थोडेसे आपल्याला भाजण्यासाठी सुद्धा, म्हणजे मसाल्यामध्ये वाटण्यासाठी सुद्धा लागणार आहेत आणि नंतरसुद्धा लागणार आहेत. तर इथे मी थोडे 5-7 काजू घेतलेले आहेत याच्यासोबत भाजण्यासाठी. तर आता आपल्याला तेलामध्ये हे सर्व टाकायचं आहे, कांदा, लसूण जे काही आपण घेतलेलं आहे, आलं वगैरे, आणि सगळं तेलामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. त्यासोबतच काजूसुद्धा टाकायचे, तर लाल मिरची पावडर टाकायची आहे थोडीशी. तिखट तुमच्या अंदाजाने तुम्ही कमी जास्त जसं लागत असेल तसं ॲड करा.
तर इथे तुम्हाला समजलंच असेल आता मी काय बनवणार आहे. तर आधी आमचा प्लॅन असा ठरला होता की फक्त काजू मसाला बनवूयात, पण नंतर माझ्या लक्षात आलं की थोडंसं पनीरसुद्धा आहे, तर मग काजू पनीर मसाला बनवूयात दोन्ही मिक्स. तर चला इथे पनीर आपल्याला मस्त असं कट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मी ते पनीर आत्ता लगेच फ्राय वगैरे करणार नाही आहे. ॲक्च्युली मी जेव्हा फक्त पनीर मसाला बनवते ना, मी पनीर असंच टाकते, पण त्यासाठी ना पनीर खूप छान क्वालिटीचं पाहिजे, एकदम सॉफ्ट आणि मस्त बनतं, म्हणजे छान बनतं, असं पूर्ण विरघळणारं नाही पाहिजे, एकदम मीडियम पाहिजे. तर इथे या मसाल्यामध्ये ना चटणी आणि मीठ, इथे मी लाल तिखट आणि मीठसुद्धा ॲड करत आहे. ते व्यवस्थित मिक्स होऊ द्यायचं. त्याचबरोबर इथे आपल्याला साखरसुद्धा टाकायची आहे थोडीशी, म्हणजे हॉटेलच्या भाज्यांना जशी थोडीशी गोडसर चव असते ना, अगदी तसंच. इथे बघताय ना क्रिशिकाची लुडबुड कशी चालली आहे. तर ही तिची लुडबुड अशी रोजचीच असते आणि असंच तिला मध्ये मध्ये करायचं असतं. मग मी चपात्या लाटत असले तरी तिला चपाती लाटायची असती, आणखी काही करत असले तर तिला ते करायचं असतं. आणि इथं तर तिचं फेवरेट मेन्यू आहे, म्हणजे काजू आणि पनीर तिला आवडतं, म्हणजे मसाला नाही पण काजू आणि पनीर पर्सनली तिला खायला आवडतं. बाकी बरंच काही ती खात नाही, पण या दोन गोष्टी आहेत ना, तिला केव्हाही द्या ती खाईलच. तर असं आहे. चला मग इथे मी काजू मसाला घेतलेला आहे, रेडीमेड जो मिळतो बाहेर तो, तर तो याच्यामध्ये मी पहिल्यांदाच आणलेला आहे. तर आता थोडासा आपल्याला इथे तो ॲड करायचा आहे, अगदी 1 ते 1.5 चमचा फक्त, फार नाही. तर इथे अशा पद्धतीने मसाला घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये <clears throat> थोडंसं दूध आणि थोडंसं पाणी या पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे मसाला हा, आणि तसा ॲड करायचा आहे. खरं तर पूर्णपणे दूध ॲड करतात, पण मी ते थोडंसं दूध आणि थोडंसं पाणी अशा पद्धतीने ॲड करत असते.
तर इथे बघा, आता मी ते सगळं जे आपण आत्ता फ्राय केलेलं आहे त्याची मस्त अशी बारीक प्युरी करून घ्यायची, म्हणजे एकदम बारीक वाटून घ्यायचे. त्यानंतर तेल टाकायचं आहे कढईमध्ये आणि हा सगळा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि नंतर मग मसाला चांगला भाजून झाला की त्याच्यामध्ये आपल्याला ही वाटीचे आपण मसाला घेतला आहे, रेडीमेड मसाला मिक्स केलेला, तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आता त्यानंतर मी इथे या छोट्याशा पॅनमध्ये ना बटर घेतलेलं आहे आणि आपण काजू मसाला बनवतो आहे, काजू पनीर मसाला. तर काजू असे छान बटरमध्ये ना फ्राय करून घ्यायचे, म्हणजे ते ना ग्रेव्हीमध्ये टाकले ना तरी पण असे छान क्रिस्पी राहतात, मऊ पडत नाही. त्यासाठी त्यांना छान असं थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत मस्त मी आता फ्राय करून घेणार आहे. आणि त्याचबरोबर त्याच्यातच आपल्याला पनीरसुद्धा टाकायचं आहे आणि थोडंसं शॅलो फ्राय करायचं आहे, फार नाही. आणि मग दोन्ही मग ते नंतर छान फ्राय झालं की मग नंतर आपण आपल्या ग्रेव्हीमध्ये ॲड करायचं आहे. तर आता झालेलं आहे फ्राय आणि आता आपल्याला हे टाकायचं आहे आपल्या पनीरची ग्रेव्ही आपण जी बनवली आहे त्याच्यामध्ये. आणि मग झालेला आहे आपलं आता काजू पनीर मसाला रेडी झालेला आहे. याच्यामध्ये आपल्याला आता गरजेनुसार जेवढी आपल्याला थिक कन्सिस्टन्सी हवी त्यानुसार पाणी ॲड करायचं आहे आणि छान उकळी येऊ द्यायची आहे. आणि जर तुम्हाला थोडंसं ऑइली असं दिसावं, एकदम हॉटेलसारखं असं वाटत असेल तर वरतून तुम्ही गरम तेलामध्ये थोडंसं लाल तिखट, काश्मीरी लाल चिली जी असते रेड पावडर, तर ती तुम्ही टाकू शकता आणि मग वरून मस्त त्याला कलरसुद्धा दिसेल. इथे जास्त तेलकट होऊ नये म्हणून मी ॲड नाही केलं. चला तर आपलं मस्तपैकी पनीर आणि काजू पनीर मसाला सॉरी आणि मस्त अशी गरमागरम बटर रोटी तयार झालेली आहे. चला तर मग या जेवायला. चला तर मग आता मस्तपैकी जेवण झालेलं आहे आणि मस्त आता मी तुमच्यासोबत हा क्लिनिंग म्हणजे फेस तुमचा एकदम क्लिन्झिंग इतका सुंदर होईल ना, कशाने ते सांगणार आहे. इथे तुम्हाला ना दूध घ्यायचं आहे. जर तुमच्याजवळ कच्चं दूध असेल तर उत्तमच, नसेल तर जे दूध असेल ते वापरायचे, पण थंड दूध वापरायचं आहे, गरम नाही. मस्त असं घ्यायचं दूध आणि त्याच्यासोबत थोडीशी साय घेतली ना तर अजूनच तुमच्या स्किनला सॉफ्टनेस येतो. तर मस्त असं यांना ना तुम्हाला पूर्ण आपण जसं क्लीनअप करतो ना तसं क्लीनअप करायचं आहे, पण जे क्लिन्झिंग मिल्कनं तुम्हाला ग्लो येणार नाही ना तो याने येतो. आणि इतकी सॉफ्ट स्किन होती म्हणजे मी तुम्हाला कायच सांगू. आणि स्किनवरचा जो डर्ट जो असतो ना, आपण म्हणतो ना tan होती स्किन, तो पूर्ण tan तुमचा एकाच यूजमध्ये निघून जातो. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी ते प्रूफ दाखवणार आहे, खरंच संपूर्ण tan निघते. आणि ना हे तुम्ही जर आठवड्यातून दोनदा तीनदा केलं ना खूप छान रिझल्ट मिळेल. आणि विंटरमध्ये तर तुम्ही ही माझी जी रेमेडी आहे ना, हा हॅक तुम्ही ट्राय केलाच पाहिजे. खरंच तुम्हाला इथे पुढे मी रिझल्ट दाखवते. मस्त क्लिन्झिंग करायचं आहे चांगलं 4-5 मिनिट, जास्तीत जास्त क्लिन्झिंग कराल तेवढं त्याच्यातून डर्ट चांगली निघते. आणि विंटरमध्ये स्किन सॉफ्ट आपली नसते तर एवढी सॉफ्ट यानं स्किन होती, मी तुम्हाला कायच सांगू. खरंच खरंच इतकी सुंदर स्किन होती ना आणि एकदम छान दिसते अशी एकदम. खरंच आता तुम्हाला काय सांगू, पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतेच, तुम्ही पाहालच. तर असं छान आपण मसाज करून घ्यायचं आहे चेहऱ्याला, जेवढं तुम्हाला छान जमेल ना तेवढं मस्त मसाज करून घ्यायचं आहे मिल्कने. आणि त्यानंतर आहे ना तुम्हाला पुढे सांगते मी काय करायचं आहे, पण मसाज तुम्ही चांगलं करा म्हणजे स्किनमध्ये पूर्ण ना ते मिल्क असं मुरतं आणि छान ग्लो येतो. आणि हे जर तुम्ही रात्रीचं कराल ना तर एकदम ओव्हरनाईट तुमच्या स्किनला एकदम छान म्हणजे लुक येईल आणि छान सॉफ्ट स्किन होईल. कारण रात्रीमध्ये अशा गोष्टी केल्या ना तर त्यानंतर आपण झोपतो, त्यामुळे चांगला रिझल्ट मिळतो, स्किन चांगली ग्लोईंग आणि एकदम सॉफ्ट बनते. इथे बघा मी इथे टॉवेल घेतला आहे, असा टर्किशचा टॉवेल आहे, त्याने असं आपल्याला क्लीन करून घ्यायचं आहे हे सर्व. आणि तुम्हाला इथे प्रूफ दाखवते पुढे टॉवेलला किती इथे चेहऱ्यावरची जी tan आहे ना ती लागलेली आहे. तर हे तुम्ही आठवड्यातून दोनदा ते तीनदा, जास्तीत जास्त 4 वेळा जरी केलं ना तरीसुद्धा तुम्हाला छान रिझल्ट मिळणार आहे. आणि इथं तुम्हाला लाईव्ह रिझल्ट मी दाखवते.
हे बघा, ही आहे प्रूफ, म्हणजे लाईव्ह तुम्हाला दाखवलं आहे. खरंच आहे ना, tan किती छान रिमूव्ह होती. मग काय गरज आहे आपल्याला 200-300 रुपये क्लिनिंगसाठी घालवण्याची. तुम्ही हेच आठवड्यातून 2-4 वेळा केला ना तर तुमचं स्किन एवढा सॉफ्ट आणि ग्लोईंग होईल ना, तुम्हाला बाकीच्या कसल्याच कसल्याच प्रोडक्टची आणि काही वापरायची गरजसुद्धा नाही पडणार. एवढी सॉफ्ट स्किन यांना होते. आणि खरंचच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आजची रेसिपी आणि ही माझी ट्रिक जी मी यूज करते नेहमी ती तुमच्यासोबत मला शेअर करायची होती. I hope तुम्हाला आवडली असेल. आणि लास्टला मी तुम्हाला रिझल्टसुद्धा दाखवणारच आहे, तो नक्की बघून जावा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. कशी वाटली रेमेडी तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर मला नक्की सांगा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलाच असेल. चला मग मी भेटते तुम्हाला अशाच इंटरेस्टिंग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Take care friends and bye.